ॲडव्होकेट राहुल नार्वेकर साहेब इथे उपस्थित आहेत. माहिती तंत्रज्ञान मंत्री, पालकमंत्री मंगलप्रभात लोढा साहेब इथे उपस्थित आहेत. ॲडव्होकेट मनीषा कायंदे मॅडम याही इथे उपस्थित आहेत. कोनशिलेचं आता उद्घाटन माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या इथे होत असे आहे. आपण जमेतील तशा जोरदार टाळ्या आपण वाजवूया. बृहन्मुंबई महानगरपालिका आणि रेल्वे यांच्या अतिशय उत्कृष्ट नियोजनामुळे हा संपूर्ण उड्डाणपूल वेळेच्या आधीच पूर्ण झालेला आहे. त्यामुळे बृहन्मुंबई महानगरपालिका आणि रेल्वे यांचं कौतुक करावं तेवढंच थोडं आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक भूषण गर्ग, पूल राजेश मुळे, उपप्रमुख उप अभियंता नामदेव जीवन रावटळे, कार्यकारी अभियंता कुणाल वैद्य, नरेंद्र पाटील, कृपाल खोत, अभिषेक देवळेकर, दुय्यम अभियंता या सर्वांचा इथे आपण माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करूया. जोरदार टाळ्या वाजवूया. उत्तम श्रोत्रे, प्रमुख अभियंता पुल, राजेश मुळे, उपप्रमुख उपअभियंता पुल, नामदेव जीवन रावटाळे, कार्यकारी अभियंता पुल, कुणाल वैद्य, सहाय्यक अभियंता, नरेंद्र पाटील, कृपाल खोत, अभिषेक देवळेकर, दुय्यम अभियंता यांच्या विशेष योगदान या उड्डाणपुलाच्या संपूर्ण प्रकल्पामध्ये लाभलेलं आहे. तसंच बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक भूषण.